पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UNLike Horror. असं तुम्हाला सर्वांनाच माहिती की या चॅनलवर आपण नेहमी भीतीदायक घटना घेऊन येतो. त्यातल्या काही काल्पनिक असतात तर काही सत्य घटना असतात. पण आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही 100% रिअल घटना आहे. आणि या घटनेमध्ये जे काही झालेलं आहे ना, त्याचं माणूस कल्पनासुद्धा करू शकत नाही, इतकं भयंकर काहीतरी घडलेलं आहे. म्हणजे आपण ज्या काल्पनिक घटना सांगतो त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टींचं आपण वर्णन करतो, ते जे वर्णन आहे त्याच्यापेक्षाही खूप भयंकर काही गोष्टी या घटनेमध्ये घडलेल्या आहेत. आणि त्याच कारणामुळे ही घटना आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही घटना सुरू करण्याच्या अगोदर एक छोटीशी कळकळीची विनंती आहे मित्रांनो. ही स्टोरी बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागलेली आहे. 2-3 दिवस गेलेले आहेत. दिवस रात्र असं त्या स्क्रीनमध्येच खुपसून होतो की बाबा काहीतरी ओरिजिनल पुरावा भेटावा, काहीतरी नवीन भेटावं, काहीतरी बूड खोल याचा अभ्यास व्हावा, यासाठी खूप जास्त प्रयत्न केले आणि तुमच्यासाठी ही गोष्ट बनवलेली आहे. ही गोष्ट काय फेक नाही आहे, ओरिजिनल गोष्ट आहे, रिअलमध्ये घडलेलं आहे. तर प्लीज गोष्ट जर आवडली तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत ही कथा पोहोचवा. तर आता उशीर न करता आपण या घटनेला सुरुवात करूयात. ही जी घटना घडली होती, ही घटना 1972मध्ये घडली होती. दिवस होता 12 ऑक्टोंबर आणि या 12 ऑक्टोंबरला एक टीम, ज्या टीमचं नाव होतं ओल्ड ख्रिश्चन क्लब, जी बास्केटबॉल खेळायची. या बास्केटबॉलच्या टीममध्ये काही मेंबर्स असे होते ज्या मेंबर्सना उरुग्वेवरून सेंटियागो चिलीला जायचं होतं आणि त्यासाठी यांनी आपल्यासोबत आपले फॅमिली मेंबर्स किंवा आपले मित्रमंडळी किंवा ओळखीचे काही माणसासोबत घेतले होते. आता उरुग्वेवरून सेंटियागो चिलीला जाण्यासाठी यांना एक प्लेन दिलं जातं आणि ते प्लेन वायुसेनाचं असतं. म्हणजे 1972मध्ये वायुसेनेची हालत बघा, काय काम जर नसलं तर त्यांना या पॅसेंजरला तिथं नेऊन सोडण्यासाठी त्यांचे प्लेन यूज करावं लागायचे, जेणेकरून पैसा वगैरे कमाई वगैरे व्हावी यासाठी. तर त्या प्लेनची भरती करण्यासाठी दुसरे अतिरिक्त माणसंसुद्धा भरले, जेणेकरून त्या प्लेनमध्ये टोटल 40 पॅसेंजर व्हावे अशा प्रकारे. आणि त्या प्लेनमध्ये 40 पॅसेंजर झालेसुद्धा. आता ते प्लेन उरुग्वेवरून सेंटियागोला निघतं. त्या प्लेनमध्ये टोटल 45 पॅसेंजर होतात, 40 अदर पॅसेंजर आणि 5 त्या प्लेन चालकामधलेच माणसं होते. या प्लेनचा नंबर होता 571 आणि या प्लेनची जी उडण्याची क्षमता होती, जास्तीत जास्त जे प्लेन किती उंचावर उडू शकतं, ती क्षमता 6900 मीटरच होती. असे 45 लोकं या प्लेनमध्ये बसून उरुग्वेवरून सेंटियागो चिलीला निघतात. सगळं काही ठीक चाललं होतं, पण अचानक वातावरण थोडंसं चेंज व्हायला लागलं आणि बघता बघता वातावरण एवढं बिघडलं, त्या वातावरणामध्ये एरोप्लेन चालवणं हे खूपच जास्त अवघड होतं.
त्या एरोप्लेनच्या पायलटला पक्कं माहीत होतं, जर आपण या वातावरणामध्ये आपलं एरोप्लेन चालवत राहिलो तर आपलं एरोप्लेन क्रॅश होणार ही 100% गॅरंटी आहे. त्यामुळे या पायलटनं ठरवलं की जवळ असलेला अर्जेंटिना मेंडोजमध्ये आपण लँड करायचं, रात्रभर तिथं थांबायचं, वातावरण शांत होण्याची वाट बघायची, जेव्हा सगळं काही क्लिअर झालं त्यावेळेस आपण पुन्हा उडान भरूयात. विचार केल्याप्रमाणे मेंडोजमध्ये ते लँड होतात. मेंडोजमध्ये एक रात्रभर थांबतात. जे पॅसेंजर होते ते एन्जॉय करायला बाहेर जातात. बाहेर गेल्याच्यानंतर ते अनेको वस्तू खरेदी करतात, घालण्याच्या, खाण्याच्या, पिण्याच्या, चॉकलेट्स, दारू वगैरे जे काही करता येईल ते सगळं काही करतात. काही जणं तर वाईनच्या बॉटला आपल्यासोबत घेतात, विमानामध्ये बसल्या जागी पिता येईल, एन्जॉय करता येईल या हिशोबाने. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे 13 ऑक्टोंबरला थोडंसं वातावरण शांत होतं, थोडंसं क्लॅरिटी भेटते आणि जे पायलट असतो तो ठरवतो की आता दुपारच्या वेळेस आपण इथून उडान भरायची. तर कंप्लीट 13 ऑक्टोंबरला दुपारी 2:18 तिथून मेंडोजवरून ते उडान भरतात. आता मेंडोजवरून जे सेंटियागो चिली आहे ती पश्चिमेकडे होती, पण पश्चिमेकडे जाताना त्यांच्या रस्त्यामध्ये जे पर्वत होते त्यांची जी उंची होती ती खूप हायटेक होती. त्यांची उंची 6959 मीटर होती आणि जे हे विमान होतं या विमानाची उडण्याची क्षमता 6900 मीटरच होती. पण या एरियामध्ये विमान जो चालक होता त्याला फार मोठा अनुभव होता, म्हणजे तो अनेक वेळा विमान आपल्या इथून घेऊनही गेला होता आणि तिथून आणलंही होतं. पण यात सगळ्यात मोठी चूक झाली काय माहिती आहे, जो मेन पायलट होता ना त्याने विमानाचं जे काही कंट्रोल आहे ते आपल्या को पायलटला दिलं, त्याला शिकायचं होतं. आणि जो मेन पायलट होता तो पाठीमागं जाऊन त्या मेंबरसोबत थोडंसं खेळण्याचा म्हणजे टाईमपास करू लागला, त्याने याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि जो हा को पायलट होता याच्यामुळेच सगळं काही जे झालं ना ते कांड को पायलटमुळेच झालं. याच्या एका चुकीमुळे सगळ्यांना आपला जीव धोक्यामध्ये गमवावा लागला. कारण याला असं वाटतं की आपण चिलीच्या क्युरिओमध्ये आलो आहे, कारण निघून आपल्याला 1 घंटा झाला आहे. 2:18 निघलो होतो तर 3:30 झालेले आहेत आणि आपण आता चिलीच्या क्युरिओमध्ये पोहोचलेलो आहोत. पण अस्तित्वामध्ये त्यांचं जे प्लेन होतं म्हणजे त्यांचं जे विमान होतं ते विमान अंडीसमध्येच होतं, ते अजून पण चिलीपर्यंत पोहोचलं नव्हतं. एवढंच नाही, तो को पायलट एअर कंट्रोलरला सुद्धा सूचित करतो की आम्ही खूप वेळ झालाय निघलोय आणि आता आम्ही चिलीच्या सीमेवर आहोत. आणि थोड्याच वेळात तो पुन्हा एकदा ट्रेनी पायलट सांगतो की काही वेळातच सेंटियागोपासून 128 किलोमीटर दक्षिणकडे क्युरिकोमध्ये पोहोचलो आणि आता उत्तरेकडे वळतोय आम्ही. आणि तो पायलट खाली उतरण्याची परमिशनसुद्धा मागतो. आता ठीक आहे, या पायलटचा गैरसमज झाला, या पायलटचा जो अंदाज आहे तो थोडासा चुकीचा निघाला आहे, पण जे नियंत्रक आहेत ते त्यांचं तर कर्तव्य होतं ना की एरोप्लेन नेमकं कुठं आहे, कुठं नाही, किती वेळ लागतो, आता ते नेमके कुठे असतील, म्हणजे लोकेशन ट्रॅक करण्याचं यांचं काम आहे ना. यांनीसुद्धा त्या एरोप्लेनकडं लक्ष दिलं नाही आणि यांनीसुद्धा त्या एरोप्लेनला म्हणजे त्या को पायलटला खाली उतरण्याची परमिशन दिली, म्हणजे लँडिंग करण्याची परमिशन दिली. आता परमिशन दिल्या दिल्या लगेच त्यांचा जो कॉन्टॅक्ट असतो ना तो तुटतो. एअर कंट्रोलरचं जे टावर असतं त्याच्यापासून यांचं कनेक्शन तुटतं. आता त्यांचं काहीच बोलणं यांच्यासोबत होत नव्हतं. आता त्यांना समजलं तरीसुद्धा ते यांच्यासोबत कनेक्शन करू शकत नव्हते. आता हे एकले पडले आणि जो हा पायलट होता याला वाटलं की आपण तर आता चिलीमध्ये पोहोचलो आहे, आपल्याला तर आता आपलं एरोप्लेन टेक ऑफ करायचं आहे, म्हणजे लँड करायचं आहे. तर हे जो पायलट आहे हा पायलट आपलं एरोप्लेन लँड करण्याच्या तयारीमध्ये त्याचा जो उंचीवरचा स्तर आहे तो खाली खाली घेत येऊ लागला. आता जे पॅसेंजर बसलेले असतात त्यांच्यामध्ये थोडंसं विचारपूसना चालू होती. जो खिडकीपाशी बसलेला पॅसेंजर असतो तो दुसऱ्याला म्हणतो की तुम्हाला असं वाटत नाही का की आपलं जे एरोप्लेन आहे हे थोडंसं खालच्या दिशेने जाते, उतरते म्हणून? तर तो दुसरा त्याला म्हणतो की बाबा ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही, आपण पोहोचलो असेल, आपली जागा आली असेल, चिलीमध्ये आपण पोहोचलो असेल, आपण लँड करत असेल. पण काही वेळातच ज्या खिडक्या असतात एरोप्लेनच्या, त्या खिडक्यांमधून पांढरे शुभ्र डोंगरं दिसायला लागली. जी ढगं असतात ती आता थोडी थोडी नाहीसे व्हायला लागली आणि जे काही समोरचं दृश्य दिसत होतं त्या खिडक्यांमधून ते खूपच भीतीदायक दिसत होतं. म्हणजे ते पूर्ण डोंगर्स असं वाटत होतं की त्या डोंगरामध्ये त्यांचं जे एरोप्लेन आहे ते पूर्णपणे सरळ खाली जात आहे. आणि बघता बघता त्या पायलटला समोर मोठा संगीन एक डोंगर दिसतो आणि जसा डोंगर दिसला तसा तो फुल स्पीडमध्ये पुन्हा आपलं एरोप्लेन वर उडवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याची पूर्ण ताकद लावून त्या एरोप्लेनला वर करण्याचा प्रयत्न करतो. पण ते एरोप्लेन अखेरकार डोंगराच्या एकदम शेंड्याला जाऊन धडकतं आणि जो त्या एरोप्लेनचा पाठीमागचा भाग असतो तो पूर्णपणे तुटतो आणि त्या भागाचा पूर्णपणे चुरा होतो आणि ते एरोप्लेन त्या डोंगराच्या पलीकडच्या बाजूने जाऊन पडतं. त्याच्या दोन्हीकडचे जे पंख असतात उडण्याचे ते दोन्ही पंख तुटून पडतात आणि अर्धं त्या एरोप्लेनचे जे शरीर असतं ते समोर म्हणजे मागचं शरीर असतं ते पूर्णपणे चुरा झालेलं असतं. म्हणजे अर्धं एरोप्लेन तुटून त्या बर्फामध्ये जाऊन खुपसतं त्या ठिकाणावर. जिथे या विमानाचा अर्धा भाग पडला होता ती उंची 3500 मीटर होती. जेव्हा या विमानाचा अर्धा भाग तुटला होता तेव्हाच त्या विमानातले 12 जण त्याच जाग्यावर मेले होते. म्हणजे ते कुठं उडून पडले, कुठं गेले, कुणाचं काय तुटलं, कुणाला काहीही माहीत नाही. आणि जे अर्धं विमान वाचलं होतं त्या विमानामध्ये कुणाच्या पोटामध्ये रॉड, तर कुणाचा पाय मोडला, कुणाचा हात मोडला, तर कुणाचं डोकं मोडलं. म्हणजे खूप जणांना मार लागला आणि जितके पण वाचले, सुरक्षित होते ते सगळेजण जे जे कोणी पण जखमी झालेले आहे त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना थोडंसं सुरक्षित करण्याचा प्रयत्न करत होते. आणि यांचं जे हे विमान ज्या जागेवर पडलं होतं ती जागा चिलीची सीमा होती आणि अर्जेंटिनाच्या एका सुदूर घाटीमध्ये हे पडलं होतं. म्हणजे तिथं अशी जागा होती की चारही बाजूने फक्त डोंगरच डोंगरं होते आणि त्या डोंगरांमध्ये एकही झाड नव्हतं ना कोणता सजीव प्राणी नव्हता. म्हणजे सगळीकडं बर्फच बर्फ आणि तिथलं जे वातावरण होतं ते -30 डिग्रीचं वातावरण होतं. अशा परिस्थितीमध्ये तिथं ते विमान क्रॅश झालं आणि ज्या विमानामध्ये जे कोणी पण वाचलेले आहेत त्यांचं आता समोर काय होणार आहे हे त्यांना थोडीसुद्धा माहिती नव्हती. आता विमानाचा जो पुढचा भाग होता तो थोडासा चांगला होता. सगळीकडे बर्फ असल्यामुळं वातावरणामध्ये थंडी खूप वाजत होती. या परिस्थितीमध्ये जे काही विमानातून भेटू शकते ते सगळं काही जमा केलं. त्यात 8 चॉकलेट, 3 सॉसचे डबे, काही बदामी, खजुरी, अंजीर आणि वाईन. पिण्याच्या पाण्यासाठी बर्फाचे तुकडे पिघळू पिघळू ते पित होते. तब्बल 16 दिवस ते 33 जण या परिस्थितीमध्ये राहतात आणि अखेरकार 29 ऑक्टोंबरला हिमस्खलन येतं आणि यात 11 लोकं मारली जातात आणि ते पूर्ण विमान बर्फाखाली झाकलं जातं. आता जेवढी थंडी त्यांना पहिले वाजत होती त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने अजून त्यांना थंडी वाजायला लागली. म्हणजे जे विमान होतं त्या विमानाच्या जागेवर जे बर्फाचं थोडंसं वादळ आलं होतं त्या वादळाने त्या विमानावर पूर्णपणे बर्फ झाकला गेला. म्हणजे ते थोडंफार गरमी वगैरे यायची तीसुद्धा आता संपली होती आणि तिथे जी थंडी वाजायची त्याच्यापेक्षा दुप्पट जास्तीनं तिथं थंडी आता वाजायला लागली. 12 डिसेंबरपर्यंत जी मार लागलेली माणसं होती ना, 6 जणं, तीसुद्धा मेली. आता फक्त राहिले होते ते फक्त आणि फक्त 16 माणसं. आता जे हे 16 माणसं राहिले होते यांची दशा खूपच भयंकर होणार होती, याची यांना थोडीसुद्धा आयडिया नव्हती. आता थंडी खूप जास्त वाजत होती, त्या कारणामुळे जे कोणी पण माणसं मेलेले आहेत त्या माणसाच्या अंगावरचे संपूर्ण कपडे काढले, आपल्या अंगावर घातले, एकावर एक, 2, 3, 4, 5 असे जितके घालता येईल आंगडे तेवढे आंगडे, शर्ट जे काही असेल ते सगळं काही अंग झाकण्यासाठी त्यांचं म्हणजे प्रयत्न चालू होते. जे विमानामध्ये सीटमध्ये जे रू असतो ना ते रूसुद्धा काढून आपल्या अंगाला चिटकवू लागले, जेणेकरून की बाबा थंडी वाजू नये म्हणून. आणि थंडी न वाजण्यासाठी ते एकमेकांना चिपकून राहायचे. युरेन काढण्यासाठी ते बॉलचा यूज करायचे, पण त्या तुटलेल्या विमानाच्या बाहेर यायचे नाही, कारण की बाहेर जर आले तर त्यांचं काहीच खरं नव्हतं.
पहिली गोष्ट तर अंगामध्ये अजिबात एनर्जी नव्हती आणि त्यातल्या त्यात जर आपण संध्याकाळी बाहेर जर गेलो तर आपलं काही खरं नाही. दिवसाची गोष्ट थोडीशी अलग होती, कारण की दिवसा सूर्य वगैरे निघायचा, थोडंसं गरम गरम वाटायचं, पण संध्याकाळी कोणाची हिंमत उठून बाहेर येण्याची होत नव्हती. तर ते बॉल वगैरेचा वापर करायची युरिन वगैरे बाहेर सोडण्यासाठी. आता युरिन म्हणजे तुम्हाला तर माहीतच असेल. आता काही वेळाच्या नंतर त्यांनी एक अशी युक्ती लढवली की आपल्या विमानामध्ये ज्या काही सुटकेस वगैरे जे काही सामान आहे पडलेलं फुडलेलं, त्या सामानानं एक मोठा क्रॉस काढू, जेणेकरून वरून जे आपल्याला शोधण्यासाठी माणसं पाठवलेले आहेत सरकारने, त्यांना तो क्रॉस दिसेल आणि ते आपल्याला इथून रेस्क्यू करतील. त्यांनी तसंच केलं. सुटकेस वगैरे बाहेर काढल्या, मोठा क्रॉस बनवला आणि जे काही लेडीज वगैरेचं लिपस्टिक वगैरे जे आहे ते सगळ्या काही घेतल्या, लाल कलरचं जे काही आहे ते घेतलं आणि वर विमानाच्या छतावर SOS लिहिलं. पण या गोष्टीने काहीही असर पडला नाही, कारण की ज्या उंचीवरून यांचा शोध घेण्यात येऊ लागला त्या उंचीवरून जमिनीवर काहीही दिसत नव्हतं. सगळं काही पांढरं शुभ्र दिसत होतं आणि यांचं विमानही पांढरं. वरून ते बर्फाचं वादळ आलं, त्या वादळाने यांच्या विमानावर बर्फ पडला आणि हे तर इतके छोटे छोटे की वरून दिसणं शक्यच नव्हतं. त्यामुळे यांचा शोध लागणं खूप अवघड होतं. सगळीकडे शांत वातावरण, जिकडं बघावं तिकडं काहीच नाही, फक्त पांढरं दिसत होतं. ना कोणती हिरवी वनस्पती, ना एखादं झाड, ना एखादं जिवंत जनावर, नाही दूरदूरपर्यंत एखादा माणूस. यांना एक खूप मोठा प्रश्न पडला, आपल्याजवळचं जे काही जेवण आहे ते संपल्याच्या नंतर आपण खायचं काय, जगायचं काय? आता यांना म्हणजे असं वाटत होतं की अशा यांना दिसतच नव्हती जगण्याची, कारण ज्या खाण्यापिण्याच्या वस्तू होत्या त्यासुद्धा आता संपायला लागल्या, म्हणजे संपल्याच होत्या. पण यांच्यामध्ये एक माणूस एक उपाय देतो, जर आपण हे केलं तर कदाचित आपण जिवंत राहू. सगळेजण ते उपाय ऐकतात आणि सगळ्यांना राग येतो की हे होणं शक्य नाही आहे, हे आपण कसं करू शकतो, म्हणजे नाही नाही करायचंच नाही. सगळ्यांनी नकार दिला. एक दिवस जातो, दोन दिवस जातात, पण तिसऱ्या दिवशी भुकेपोटी यांना हे पाऊल उचलावंच लागतं. आणि तो उपाय असा होता, जी मेलेली माणसं आहेत त्या माणसाचं मांस खाणं, कारण की तिथे एखादं दुसरं जनावरही नव्हतं, ना कोणती वनस्पती नव्हती, म्हणजे दुसरा कोणताही उपाय नव्हता. तिथं फक्त बर्फ आणि बर्फच होता. तहान तर बर्फाच्या पाण्यामुळं जायची, पण भूक कशी जाणार? फक्त हा एकच उपाय. मग यांनी जे आपले मेलेले नातेवाईक आहेत, मग त्यामध्ये आपली आई असेल, बहीण असेल, बाप असेल, लवर असेल, <laughs> बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड असतील, मित्र असतील, त्यांनी म्हणजे आपल्या नातेवाईकांना त्यांनी तोडून खाल्लं जिवंत राहण्यासाठी. किती भयानक गोष्ट आहे.
आपण इमॅजिनेशनसुद्धा केलं ना की आपल्याला असा अंगावर काटा येतो. आणि त्यांनी ते केलं, त्यांच्यासमोर दुसरा उपाय नव्हता. आणि एवढं झाल्याच्यानंतर त्यांना अजून एक इन्फॉर्मेशन कळते. त्या इन्फॉर्मेशन तर सगळं सगळं संपून जातं आहे. यांना असं वाटतं की आता आपलं सगळं संपलं. त्या विमानामध्ये एक रेडिओ होता जो की त्यांनी जुगाड लावून चालू केला होता. त्या रेडिओवर रोज ऐकायचे, जे रिसर्च करण्याची जे टीम असते ना, यांना शोधण्याची टीम, ती कुठं गेलेली आहे, किती शोधती आहे, आज कोणी भेटलं का नाही भेटलं का, कुणाकडून किती माहिती भेटली, हे त्या रेडिओवर ऐकायचे. पण 8 दिवस होतात, 8-15 दिवस होतात, ते जे शोधत होते त्यांना हे कुठं भेटले नाहीत. त्यामुळे रेडिओवर एक बातमी आली की यांना शोधण्याचं काम आता थांबवलेलं आहे. हे ऐकल्याच्या नंतर सगळेजण नाराज झाले. सगळ्यांना वाटलं की आता आपलं आयुष्य संपलं, आता इथून समोर आपल्याला काही करायचं काम नाही, आपण मेलो समजून आपण आता पडून राहूयात. पण त्यातले काही जण होते की ते असे म्हणले की बाबा ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आपल्याला जी इन्फॉर्मेशन कळाली ना ही खूप चांगली गोष्ट आहे. आपण जर त्यांची वाट बघत बसलो असतो तर आपण इथंच मेलो असतो. पण विचार करण्याची गोष्ट आहे, आता आपल्याला बाहेर जाऊन बघण्यासाठी थोडंसं फ्रीडम तरी भेटेल, म्हणजे आपण बाहेर जाऊन पाहू तरी शकतो, रस्ता शोधू तरी शकतो. आपल्यातले काही जण आपण काय करूयात, थोडंसं बाहेर जाऊयात, रस्ता शोधूयात, थोडंसं बाहेर कोणी मदतीसाठी भेटतंय का त्याला बोलूयात, आणि जर भेटलं तर ठीक, नाही भेटलं तर तसंही मरायचं आहे आणि असंही मरायचं आहे, प्रयत्न करून मेलेलं कधीही चांगलं. असं म्हणल्याच्यानंतर त्यांच्यामध्ये वादावाद होती की कोण जाणार म्हणून. सगळेजण म्हणू लागले की मी नाही जाणार, मी नाही जाणार, कारण की जाणार कोण आहे यार, अंगामधली जी एनर्जी आहे ती सगळी काही एनर्जी संपली होती. कोणामध्येही इतकी ताकद नव्हती की त्या वातावरणामध्ये ते जाऊ शकतील आणि रस्ता बघू शकतील. त्यांना चालण्याची सुद्धा ताकद नव्हती, इतके ते एनर्जी लेस झाले होते, म्हणजे त्यांच्या अंगामध्ये ताकद अजिबात राहिलीच नव्हती. विचार करण्याची गोष्ट आहे, इतके दिवस न खाता पिता राहणं म्हणजे अवघड आहे. पण त्यामध्ये 3 जण असे होते जे तयार होतात की हां, आम्ही जाऊन बघतो रस्ता कुठं आहे, काय आहे, आणि कुणी जर मदतीला भेटलं तर येतो, नाही तर आम्ही तिकडं मरतो, तुम्ही इकडं मरा. अशा पद्धतीचे ते तिघंजणं तयार होतात. त्या तिघजणांचं नाव असतं नांदो पराडो, अंतोनियो टिटिन आणि रॉबर्ट केनेसा. हे तिघंजणं. जो रॉबर्ट केनेसा असतो तो मेडिकल स्टुडंट असतो. तो आपल्यासोबत काही मांसाचे तुकडे घेतो, शरीराचे जे मृतदेह पडलेले असतात, आणि या दोघांपाशी पण सुद्धा ते काही तुकडे देतो. आणि विमानामधलं जे काही थोडंसं काही सामान आहे, ज्या सामानाच्या मदतीने त्यांना पहाडीवर डोंगरावर चढण्यास थोडंसं मदत होईल या हिशोबाने जे काही सामान आहे ते सोबत घेतात आणि तिघंजणं निघतात. तिघंजणं चालता चालता खूप वेळ होतो. वेळ झाल्याच्या नंतर त्यांना एक नदी दिसते. जेव्हा नदी दिसते त्यांना असं वाटतं की वा, आता नदी आपल्यासमोर आहे, या नदीच्या काठाकाठानं आपण जाऊयात जेणेकरून आपल्याला कुणीतरी भेटेल. म्हणजे थोडीशी आशाची एक किरण त्यांना दिसली. पण त्यांच्यामध्ये एक असा प्रश्न उमटला, जर आपण तिघंजणं जर सोबत निघून गेलो, जे आपण जेवण सोबत आणलेले, जे मांस सोबत आणलेले आहे ते आपल्या तिघांना पुरणार नाही. त्यामुळे यांनी निर्णय केला, जो आपल्यातला एक जण आहे तो वापस जाणार आणि त्याच्यापासलं जे काही जेवण वगैरे आहे ते म्हणजे मांस वगैरे आहे ते सगळं आपण दोघंजणं ठेवूयात आणि आपण समोर जाऊयात. मग त्यातला जो टिनटिन नावाचा माणूस आहे अंतोनिया, तो वापस जातो आणि पराडो आणि केनेसा हे दोघंजणं त्या नदीच्या काठाकाठाने समोर जातात. पण काही वेळ चालताच त्यांच्यासमोर एक खूप मोठी प्रॉब्लेम येते आणि ती प्रॉब्लेम अशी असते, 15,000 फूट उंच असलेला एक डोंगर त्याला पार करायचा असतं. यांच्या अंगामध्ये तर पहिलीच ताकद नाही आणि एवढा मोठा डोंगर पार करायचा खूप मोठा प्रश्न होता. पण यांच्यासमोर दुसरा विलाजही नव्हता. लढत पडत असं तसं त्यांनी तो डोंगर पार केला. कंप्लीट 10 दिवस ते चालत राहिले आणि 63 किलोमीटर चालत राहिले. 63 किलोमीटर चालल्याच्या नंतर अखेरकार त्यांच्या अंगामधली जी काय एनर्जी होती ती सगळी एनर्जी संपली आणि ते नदीच्या काठावर पडले. पडल्या जाग्यावर त्यांच्या कानावर एक आवाज येतो, कुणीतरी ओरडण्याचा. त्या दोघांमधला जो केनेसा आहे तो उठतो आणि बघतो तर नदीच्या पलीकडच्या काठावर एक माणूस असतो जो की घोड्यावर बसलेला असतो. हा त्याला बोलण्याचा प्रयत्न करतो, तो तिकडून याला बोलण्याचा प्रयत्न करतो, पण दोघांची एकमेकांची जी भाषा आहे ती एकमेकांना अजिबात समजत नाही. जो केनेसा आहे तो एक लेटर लिहितो आणि एका दगडाला गुंडाळतो आणि त्याच्याकडे फेकतो. त्या लेटरमध्ये असं लिहिलेलं असतं की बाबा आम्ही खूप अडचणीमध्ये आहे, आमचं जे प्लेन आहे ते क्रॅश झालेलं आहे, आमचे जे साथीदार आहेत ते तिकडे अडकलेले आहेत, प्लीज आमची मदत करा, खूप दिवस झालेले आहेत. तो समोरचा जो माणूस आहे तो समोरचा माणूस ते लेटर घेतो, जातो आणि यांना म्हणतो की बाबा तुम्ही थांबा इथं उद्यापर्यंत, मी येतो. आणि उद्याच्याला तो येतो. आल्याच्यानंतर तो जे काही मदत सोबत घेऊन येतो ती मदत काही माणसं येतात, काही अधिकारी येतात, ते या दोघांना उचलतात, हॉस्पिटलमध्ये नेतात, यांचा उपचार करतात आणि उपचार झाल्याच्यानंतर हे दोघंजणं स्वतः पुन्हा हेलिकॉप्टरमध्ये बसून त्या अधिकाऱ्यांसोबत यांच्या जागेवर जातात जिथं plane crash झालं होतं तिथं जातात आणि यांचे जे काही माणसं वाचलेले होते त्या माणसांना उचलतात आणि हॉस्पिटलमध्ये नेतात. असा यांचा जीव वाचतो. म्हणजे कंप्लीट हे 16 जण म्हणजे जे पण तिथं वाचले होते, राहिले होते त्या प्लेन क्रॅशच्या जाग्यावर तब्बल 72 दिवस राहिले होते. म्हणजे 2.5 महिने टोटल बिना खाण्यापिण्याचं तिथं राहिले होते. कमालची गोष्ट आहे. आणि या घटनेनंतर असं समजतं की माणसाच्या मनामध्ये जर आलं ना तर माणूस काहीही करू शकतो, आपल्या मरणाला सुद्धा मात देऊ शकतो. आता हे जेव्हा वाचले याच्यानंतर खूप काही अशा अफवा पसरल्या की यांना स्वतः जिवंत राहण्यासाठी यांच्या साथीदारांना मारलं, त्यांची हत्या केली, त्यांचं मांस खाल्लं. पण असं काहीही नाही. यांच्यामध्ये जितके पण वाचलेले आहेत त्या सगळ्या जणांनी एकच सांगितलं, जे जे तिथं घडलेलं आहे आणि जे जे मी तुम्हाला सांगितले ही सगळी स्टोरी या सगळ्या जणांनी सांगितलेली आहेत. मंडळी, ही घटना आहे andes plane crash, 13 October 1972. तुम्ही इंटरनेटवर सर्च करू शकता. ही घटना अगदी रिअल आहे, 100% रिअल. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा या घटनेपासून शिकायला काय भेटलं ते. तोपर्यंत नमस्कार, भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.